महाराष्ट्र रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने रिक्षा चालकांना कोल्हापूर, सांगली आणि सातारा या तिन्ही जिल्ह्यामध्ये परमिट परवाना मिळावा यासाठी प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगवले यांना निवेदन देण्यात आले. सध्या रिक्षा चालकांना केवळ इचलकरंजीत प्रवासी वाहतूक करण्याची परवानगी आहे. मात्र कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यामध्ये वाहतूक करताना मोठ्या प्रमाणात दंडाला सामोरे जावे लागते. त्यामुळे आर्थिक अडचणी वाढत असून वाढत्या महागाईमुळे रिक्षा चालकांना जगणे कठीण झाले आहे. पूर्वीप्रमाणे तीन जिल्ह्यात प्रवासी वाहतूक करण्याचा परवाना देण्यात यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र रिक्षा चालक संघटनेचे कार्याध्यक्ष रामचंद्र जाधव, राष्ट्रीय रिक्षा ट्रान्सपोर्ट फेडरेशनचे कार्याध्यक्ष अनिल बम्मनावर, कॉम्रेड शिवाजी साळुंके, रामचंद्र खचरे, खाजा हुसेन मुजावर, गुंडामामा मस्के, राहुल जाधव, संतोष बाबर, सचिन मस्के, राजाराम माळगे, अशोक नांद्रे, अनिल कातवरे, बळवंत शिंदे, खयूम जमादार, खलील हिप्परगी, संजय एलाज, शाहीर जावळे, मुन्नाबाई चौधरी, आनंद पुजारी, रफिक मुजावर, अमन अफराज यांच्यासह अनेक रिक्षाचालक उपस्थित होते.